श्लोक चौथा. अर्जुन उवाच अपरं भवतो जन्म परै जन्म विवस्वतः कथमेतद्विजानीयान् त्वमादौ प्रोक्तवानिति. अर्थ, अर्जुन म्हणाला, आपला जन्म तर अलीकडचा म्हणजे अगदी काही वर्षापूर्वी झालेला आहे आणि हा विवस्वान तर फार प्राचीन काळी होऊन गेलेला आहे, तेव्हा आपणच त्याला हा योग प्रथम सांगितला, हे कसं काय शक्य आहे? आणि मला तर हे काही फारसं पटत नाही आहे आणि ते मला काही समजत सुद्धा नाही आहे. विवरण पाहूया. श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले की तो नव्याने त्याला कोणतीच गोष्ट सांगत नाही आहे, तर श्रीकृष्ण फार पूर्वीपासून चालत आलेली ही ज्ञान परंपरा जी आहे तीच अर्जुनाला सांगत आहे. आणि भगवंतांनी त्याला असंही सांगितलंय की सर्वप्रथम त्यांनीच हे ज्ञान विवस्वानाला सांगितले होते आणि ते ऐकूनच अर्जुनाला मात्र फार आश्चर्य वाटले आणि ते स्वाभाविक पण आहे. आणि तो म्हणतो की अहो भगवंता किंवा अरे श्रीकृष्णा, जे तो विवस्वतू म्हणजे काही ऐसे हे वडिला ठाऊके नाही. अरे तो विवस्वान किती पूर्वी होऊन गेला ते आपल्या अगदी वाडवडिलांना सुद्धा माहिती नाहीये. शिवाय तो इतका पूर्वी होऊन गेला आणि तू श्रीकृष्ण तर अगदी अलीकडचा म्हणजे जवळजवळ माझ्याच बरोबरचा, माझ्याच वयाचा तर आहेस. आणि अशा परिस्थितीत या गोष्टीचा मला तर अगदी विसंवाद वाटतो. म्हणून माऊलींनी ह्याच्यावर एक छान ओवी लिहिली आहे. ते म्हणतात की तू तव श्रीकृष्ण सापेचा म्हणून इये मातूचा विसंवादू. आणि अर्जुनाचा जर विचार केला तर तो अगदी बरोबरच बोलत होता, कारण अर्जुनाच्या बरोबरीचा नात्याने भाऊ, मित्र, सखा, भक्त अशी अनेक नाती व त्या त्या नात्यांचे प्रेम असलेला तो बुद्धिवानही होता. असं अर्जुनाचं ज्ञानदेव वर्णन करताना म्हणतात की तो अतिप्राज्ञ आहे. अर्जुन हा खूपच बुद्धिवान आहे आणि तो मोठ्या आदराने आपली शंका विचारत आहे. त्याला भवतः जन्म म्हणजे आपला जन्म अलीकडचा आहे म्हणून भगवंताचे बोलण्यात विसंगती दिसते. आणि म्हणूनच तो विचारतो की अरे इतक्या पूर्वी होऊन गेलेल्या विवस्वानाला तूच कसा काय उपदेश केलास? आणि आता माझ्या मनात ही शंका आली आहे आणि त्या शंकेचं उत्तर सुद्धा फक्त हे भगवंता, हे श्रीकृष्ण तूच तर देऊ शकशील. आणि अर्जुनाच्या या शंकेचे उत्तर भगवंतांनी पुढील श्लोकात दिलेले आहे.